दिवाळी येण्याआधी तुम्हाला मी काही वस्तू सांगणार आहेत की ज्या या घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणात असते की त्यामुळे आपण जी काही पूजा अर्चा या दिवाळीच्या दिवसांमध्ये करणार आहे त्याचं आपल्याला पूर्ण फळ मग मिळत नाही. कारण या वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात की आपण किती पण मन लावून पूजा केली तरीही त्याचा आपल्याला उपयोग होत नाही. या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी ज्या आहेत त्या पसरवतात असतात. स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही. मग तुम्हाला मला सगळ्यांना माहिती द्यायची की घरातील वातावरण सकारात्मक असणं हे खूप गरजेचं आहे आणि काही गोष्टी आपल्याला करणं खूप खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण जे काही करतोय, मनापासून मिळवतोय त्याचा आपल्याला फळ मिळेल, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. बघा, दिवाळीला अगदी 10 ते 11 दिवस आहेत. 17 ऑक्टोबरपासून दिवाळी आहे. 17 ऑक्टोबरला वसुबारस आहे. या दिवसापासून दिवाळीची खरी सुरुवात होते. वसुबारस, नरकचतुर्थी, धनत्रयोदशी, नंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज इतके हे महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसांचं खूप महत्त्व आहे. अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातले सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो. मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण जे काय करतो आपल्याला त्याचं इच्छित फळ मिळेल का? मिळालं पाहिजे. त्याआधी मग आपण काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये पण आपण ही माहिती दिली होती. नवरात्रीच्या बऱ्याच ताईंनी स्वच्छता वगैरे करून घेतलेली आहे. कृपया आता ह्या वेळेससुद्धा तुम्ही दरवर्षी मागच्या वर्षीपेक्षा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपण करायच्या आहेत. आता बघा, काही गोष्टी राहून जातात, काहींना नवरात्रीमध्ये करणं नाही झालं स्वच्छता, मग त्यांनी ना आता हे दिवाळीमध्ये आवर्जून करायच्या आहेत. आत्तापर्यंत तुम्ही काही केलं नसतील तर नक्कीच या गोष्टी करा. आता 7 ते 8 दिवसच राहिलेत आपल्याला दिवाळी चालू होण्यासाठी. तर आपल्याला आत्तापर्यंत केलं नसेल ना तर आता आपल्याला करायचं आहे. तर काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात दिवाळी धनत्रयोदशीच्या धन्वंतरीच्या पूजनानंतर होतो. लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी माता, कुबेर देवतांची आपण पूजा करतो. वसुबारसेला गाईची पूजा करतो, जिच्यामध्ये 33 कोटी देवांचं स्थान आहे. ह्या सगळ्या देवांचा आपण सेवा करणार आहे. तर आपल्याला घराचं, ते आपल्या घराचं रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्याला या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टींमुळे घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुमच्या आजकाल घरांमध्ये काही गोष्टी तर असे काही वाईट देखील संकट येत असतील, पण तुम्हाला ते त्याचं कारण माहीत नसेल. तर त्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मी सांगणार आहे. दिवाळीच्या आधी ह्या पहिले वस्तू तुम्ही घरातून काढा, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक त्यामध्ये आहेत. माता लक्ष्मी कधीही घरामध्ये राहणार नाही. पैशाचे प्रॉब्लेम, बऱ्याचशा अडचणी येत राहतील. दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला हे काम करायचं आहे. तर आपण ज्या काही सेवा करतो, देवदेव करतो, त्याचं फळ आपल्याला मिळावं, त्यामुळे आपण काय करायचं आहे तर सगळ्यात पहिले बघा, आपल्या महिलांना सवय असतेच की घर स्वच्छ करायचं आणि आपण ह्या गोष्टी काही काही विसरून जातो. आपल्याला देवघर स्वच्छ करायचे, देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे सगळे समई वगैरे जे काही खराब असेल ते पहिले काढून टाकायचं आहे आणि ते विसर्जन करायचे. फाटलेले ग्रंथ असतील किंवा काही जुन्या फुटक्या मूर्त्या असतील त्या आपण पूजत नाही आहेत, त्या पण आपण देवघरामध्ये ठेवलेल्या आहेत, त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. तुटलेले देव वगैरे घरामध्ये ठेवायचे नाहीत ज्याची आपण पूजा करत नाही. आपण जे पूजा करतो आपल्याला वाटतं की आशीर्वाद मिळतील, तुटलेल्या देवांना खंडित केलेल्या मूर्ती वगैरे असतील तर त्या तुम्ही ठेवायच्या नाही आहेत. पहिले अगदी स्वच्छ वगैरे पुसून तुम्हाला ते देव एकदम छान करून घ्यायचे. नंतर आपलं देवघर आहे, अगदी देवघर तुमचं छोटंसं असू द्या किंवा मोठे रूममध्ये सेपरेट असू द्या, भाड्याचं घर असू द्या, स्वतःचं घर असू द्या, तरीही तुम्हाला ह्या गोष्टी सांगते की ह्या जुन्या ज्या गोष्टी आहेत ना, आपल्याकडे किती मोठं देवघर असेल तर आपण त्या ठेवायच्या नाही आहेत. आणि त्या ज्या पहिल्या ज्या मूर्ती आहेत, तुटके ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला पहिल्यांदा घराच्या बाहेर काढायच्यात. त्यानंतर दुसरी गोष्ट किचन रूम. किचन तर सगळ्यात महत्त्वाचं. किचन रूममध्ये बघा आपण शिजवलेलं अन्न खातो, अन्नपूर्णा माते देवतेचा आपल्याला आशीर्वाद आणण्यासाठी आपण किचनमध्ये अगदी सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. ते कशाला काही बुरशी लागलेली नाही, लोणचं वगैरे खराब झालं नाही, चटण्या खराब झाल्या नाही आहेत ना, किंवा आपण जे गोष्टी खात नाही आहेत त्या किंवा खराब झालेलं अन्न आहे, काही असे असेल ना ते पहिलं काढून टाकायचे. तुटके डबे, भांडे, काही आपण तुटक्या वाट्या काही काही ठेवतो ना घरांमध्ये, ते आपण पहिल्यांदा काढून टाकायचं आहे. आपल्या महिलांना आहे ना खूप सवय असते की एखादी गोष्ट आपल्याला वाटतं की नाही नाही ही आज वापरली नाही, नंतर वापरू किंवा वेळ आल्यावर वापरू, असा आपण विचार करत करत बऱ्याचशा गोष्टी किचनमध्ये जमवून ठेवतो. ज्या गोष्टी लागणार नाही आहेत ना त्या आपल्याला दिवाळीला बाहेर काढायच्या आहेत, त्या फक्त आपण वापरतो आणि ज्याच्यामुळे स्वच्छता राहते त्या गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि आपल्या चांगल्या वस्तू जर असतील ना तर कुणाला तरी तुम्ही दान देऊन टाका, ती तरी व्यक्ती तरी व्यक्तीच्या त्या कामी येतील ना, तुम्हाला थोडंफार त्याचं पुण्य मिळेल, लक्षात ठेवा. याशिवाय दिवाळीच्या दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये अंडी वगैरे असतील, तुम्ही मांसाहारी काही ठेवलेलं असेल आणि ते तिथंच राहून गेलं असेल तर ते पण काढून टाकायचे. फ्रीज पण व्यवस्थित आपल्याला चेक करायचा, स्वच्छ करायचं. तिथं आपण अन्न ठेवतो, आपण जे अन्न खातो कुठे ना कुठे एकमेकांना त्याचे वाईब्स जात असतात, त्यामुळे अन्नाचं म्हणजे तेवढं सात्विक अन्न ते राहत नाही. म्हणून एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण याच्यामध्ये सायंटिफिकली कारण आहे, तिथं रिझन आहे की तिथे स्वच्छता राहिल्यामुळे पण आजार वगैरे येत नाहीत. गंगाजल टाकून प्रत्येक रूम गोमूत्र टाकून छान शिंपडून स्वच्छ करून घ्यायचे आणि त्या रूमचं शुद्धीकरण करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे कपडे.
कपडे, आता कपडे इतके घरामध्ये प्रत्येकाच्या आहेत की आपल्याकडे कितीही असलं तरी आपण ते घेतच राहतो. मग काय करायचं, आपण जे वापरत नाही आहेत, फरक खूप दिवस झाला आपण जे पाहिलेसुद्धा नाहीत, लक्षातसुद्धा नाही आहेत ना, तर ते कपडे छान स्वच्छ करायचे आणि कुणाला तरी दान देऊन टाकायचे. त्या व्यक्तीने घातल्यानंतर त्याचं घातल्याचं तरी तुम्हाला थोडंफार पुण्य मिळेल. त्यामुळे पहिल्यांदा ते कपडे आपण घरातून आपल्या काढायचे आहेत. अजिबात म्हणायचं नाही मला हे नंतर घालू, किंवा साड्यांचं पण तसंच आहे. महिलांचा तो एक कप्पाच त्यांचा अक्षरशः कचरा झालेला असतो कपड्यांमध्ये ना, तो काढून टाकायचा आहे. किंवा आपल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी भंगार वगैरे आपण जमा केलं आहे आपल्या घराच्या, तर ते देखील काढायचे. सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे बघा. जुन्या तुटक्या फुटक्या वस्तू आपण काय करतो, सगळं गोळा करतो आणि एका ठिकाणी जमा करून ठेवतो. तर चेक करा तुमच्या घराच्या कुठल्या कोपऱ्यामध्ये अशा काही वस्तू तुम्ही ठेवलेल्या नाही आहेत ना. सगळ्यांनी मिळून घर साफ करायचे. एक एक दिवस सुट्टी असते आता, शनिवार रविवार, किंवा तुम्ही एखादी मावशी दादा कोणाकडनं तरी ते स्वच्छ छान करून घ्या घर. आणि तुटक्या कपबशा, तुटकी भांडे, खराब लोणचे, चटण्या, बुरशी आलेले धान्य, हे सगळं कीड पडलेलं, कीड लागलेलं सगळं घरातून काढून टाका. या गोष्टींमुळे आपल्या जीवनावर खूप वाईट परिणाम होत असतो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुटक्या काचा घरामध्ये जर असतील, आरसे वगैरे तुटलेले असतील, कंगवे तुटलेले असतील ना, तर ते पहिल्यांदा घरातून काढून टाका. त्यांनीसुद्धा वाईट गोष्टी खूप आकर्षित होतात. तुमच्या काचा वगैरे जर तुटल्या असतील तर त्या छान लोकं बोलवून वगैरे ते चांगली त्याची मरम्मत करून घ्या, म्हणजे व्यवस्थित त्याचं करून घ्या, ते रिपेअर करून घ्या. दरवाजा उघडताना बंद करताना आवाज होत असेल, खूप असा करकर आवाज येतो बघा, तर ते सुद्धा होता कामा नये. ते सुद्धा लोकं बोलवून तुम्ही दिवाळीच्या अगोदर ते छान व्यवस्थित करून घ्या. तुमच्या दरवाजाचे कडी कोयंडे जर तुटले असतील तर ते व्यवस्थित करून घ्या, कारण ते लावताना वगैरे आवाज होतो, तर ते देखील अजिबात चांगलं नाही. त्यानंतर दाराला तोरण लावायचे आपल्याला, दारं स्वच्छ करून कवड्यांचं तोरण लावा किंवा दिवाळीमध्ये नवीन छान आणलं असेल ते लावा, किंवा आंब्याचं तोरण आपण नंतर लावणारच परत अमावस्याला, त्याच्या आधी आर्टिफिशियल आता खूप छान छान तोरणं आलेले आहेत, ते छान तोरणं लावून घर दार आपलं अंगण छान स्वच्छ करा. घरामध्ये नकारात्मकता येणार नाही. ह्या तोरणं वगैरे लावल्यामुळे घर छान स्वच्छ करण्यासोबत प्रवेशद्वारसुद्धा तितकंच छान पाहिजे. मुख्य द्वारावर शुभ लाभ लिहिलेलं पाहिजे, ज्याच्यामुळे त्याच्यासोबत स्वस्तिक पण पाहिजे, ज्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते आपल्या घराकडे, नकारात्मकता दूर राहते ह्या गोष्टींमुळे जे आपण सांगतो आहे ते. आणि आपल्या घरामध्ये खूप चेक करा, कोपरा न कोपरा जुन्या वस्तू वगैरे तुम्ही कुठे ठेवल्यात का, जुने काही पदार्थ तुमच्याकडून चुकून कुठेतरी आडी अडचणीला राहिलेत का, हे सगळं काढून टाका. घरामध्ये जुनी घड्याळं, बंद पडकी घड्याळं किंवा जुने फॅन वगैरे, तुटकं काही फर्निचर असेल ना, वर्षानुवर्ष असंच आपण एखाद्या कोपऱ्यात ठेवलेलं असतं, ज्याचं आपण पाहिलेलं पण नसतं ना, ते सगळं काढा. ह्यामुळे आपल्या जीवनावर खूप वाईट परिणाम होतो. घड्याळं तर घरामध्ये अजिबात बंद पडलेली असायला नाही पाहिजे. जर तुमच्याकडे तुम्हाला जमत असेल तर लगेच ते घड्याळ रिपेअर करून घ्या, छान ते चालू करून घ्या, स्वच्छ पुसून मग ते भिंतीवर लगेच लावून टाका. घड्याळामुळे तर खूप दोष राहतात, खूप दोष वाढतात. नंतर आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपरा न कोपरा स्वच्छ झाला पाहिजे. किचन तर पाहिजेच पाहिजे. घराची उत्तर दिशा ही धनाची कुबेर दिशा समजली जाते. त्या दिशेला अजिबात जड सामान राहणार नाही, अस्वच्छता राहणार नाही. या गोष्टीकडे नक्की लक्ष द्या. त्यामुळे ना पैशाची हानी होते, धनहानी होते, पैसा टिकत नाही. खूप कष्ट करूनसुद्धा जेवढा मोबदला मिळायला पाहिजे तो मिळत नाही. कर्ज वाढत जातं, कुठेतरी सतत अडचणी येत जातात. त्यानंतर तुमचं लॉकर, तिजोरी जे काही आहे ना, तर तिथेसुद्धा तुम्ही बऱ्याचशा वस्तू जमा करून ठेवल्यात का ते चेक करा. ते सगळ्या वस्तू काढून छान स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्या. त्याच्याखाली एखादा छान काहीतरी कपडा, कागद अंथरून मग त्यावर त्या वस्तू ठेवा, जेणेकरून ती लक्ष्मीची जागा आहे, धनाची जागा आहे, त्यामुळे ती देखील स्वच्छ झाली पाहिजे. त्याचसोबत तुमच्या बँकेचे लॉकर, हे तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण वर्षानुवर्ष ते लॉकर वापरतो बरं का, पण आपण त्यामध्ये काय काय ठेवलं आहे किंवा काही घाण झालं आहे का, बँकेचे असले म्हणून काय झालं, एक दिवशी जाऊन तुम्ही ते लॉकरमध्ये छान एक कपडा फिरवून या, स्वच्छ सगळं पुसून या. आपल्या वस्तू आहेत ह्या स्वच्छ झाल्या पाहिजे तीसुद्धा जागा. त्याचसोबत जुन्या तुटक्या चपला, आपल्या चपल्यांच्याच त्या कपाटामध्ये अनेक तुटक्या चपला ठेवलेल्या असतात, जी काही मुलं वापरत पण नाही आहेत, ते सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. आपली जर मुलं घालत नसतील आणि त्या चांगल्या स्थितीमध्ये असतील तर कुणाला तरी दान देऊन टाका, नाहीतर सरळ फेकून द्या. ह्या जुन्या चपला, तुटक्या चपला, जुने बूट जे आपण वापरत नाही आहेत ना, ते अजिबात घरामध्ये ठेवायचं नाही. जी गोष्ट आपण वापरत नाही ती घरामध्ये ठेवायची नाही. शक्यतो आपल्या घरामध्ये वापरलेल्या, आपण ज्या वापरणार आहेत त्याच वस्तू आपण ठेवायच्या आहेत. आता दिवाळीच्या सुट्ट्या सगळ्यांच्याच मुलांना चालू होतील, मुलांना घ्या हाताखाली आणि छान घरामध्ये स्वच्छता करून घ्या आणि छान घर असं आपलं एकदम लखलखीत करून घ्या, कारण दिवाळी आहे, आपल्याला की नाही दिवाळीची साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आहे, दिवाळी येण्यापूर्वी आपण हा व्हिडिओ केलेला आहे. ज्या ज्या घरातल्या आपल्या वस्तू असतील, जाणते अजाणतेपणी आपण ठेवतोच, आपल्याकडून राहूनच जातात, मग अशा सगळ्या वस्तू घरातून काढून टाका. जुन्या, आजकाल तर ना जुने जे मोबाईल चार्जरच्या वायरी वगैरे आहेत ना, ते तर सर्वप्रथम घरातून काढा. सगळे ड्रॉवर्स चेक करा, कुठं काय राहिले का आपल्याकडनं चुकून, तर त्या आपण सगळ्या वस्तू डिस्कार्ड करून टाकायच्या आहेत. चक्क फेकून द्या ज्या आपण वापरत नसेल, चांगल्या स्थितीमध्ये नसतील तर त्या गोष्टी काढून टाका घरामध्ये आणि घरामध्ये स्वच्छता करा. लक्ष्मीला आगमन करायचं आहे आपल्या घरामध्ये, त्यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका, कारण खूप महत्त्वाचा विषय आपण रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. भरपूर माहिती आहे आपल्या चॅनलवरती.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटण्यासाठी आता निरोप घेते आणि आवडला व्हिडिओ असेल तर नक्की कमेंट करत जावा, लाईक करत जावा आणि तुमच्यासोबत कोणाला हवा असेल त्यांना शेअर देखील करत जावा. चला तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.